वाल्मिक कराडचे पोस्टर्स हातात घेऊन हे कार्यकर्ते, वाल्मिक कराडचे समर्थक इथे पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यात पोहोचलेले आहेत. पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा भगवान भक्ती गडावर होतोय. या मेळाव्याला इथे राज्यभरातून समर्थक दाखल झालेले आहेत आणि यातच वाल्मिक कराड जो मसाजोगचे माजी सरपंच देशमुख यांच्या हत्येतला मुख्य सूत्रधार आहे, जो सध्या जेलमध्ये आहे, त्याचेच समर्थक इथे वाल्मिक कराडचे फोटो घेऊन उपस्थित आहेत. हातात वाल्मिक कराडचे फोटो घेऊन उघडपणे हे सगळे समर्थक या कार्यक्रमासाठी, दसरा मेळाव्यासाठी इथे दाखल झालेले आहेत. बीडमध्ये नेमकं काय चाललंय असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आहे आणि तरीही त्याचे फोटो घेऊन अशा पद्धतीने उघडपणे मेळाव्यामध्ये त्याचे समर्थक दाखल झालेले आहेत. एका मंत्र्याच्या कार्यक्रमामध्ये, दसरा मेळाव्याच्या या सोहळ्यामध्ये आरोपीचे फोटो घेऊन कार्यकर्ते उजळ माथ्यानं फिरतायत, हे अत्यंत धक्कादायक म्हणावं लागेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
वाल्मिक कराडचे पोस्टर्स हातात घेऊन हे कार्यकर्ते, वाल्मिक कराडचे समर्थक इथे पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यात पोहोचलेले आहेत. पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा भगवान भक्ती गडावर होतोय. या मेळाव्याला इथे राज्यभरातून समर्थक दाखल झालेले आहेत आणि यातच वाल्मिक कराड जो मसाजोगचे माजी सरपंच देशमुख यांच्या हत्येतला मुख्य सूत्रधार आहे, जो सध्या जेलमध्ये आहे, त्याचेच समर्थक इथे वाल्मिक कराडचे फोटो घेऊन उपस्थित आहेत. हातात वाल्मिक कराडचे फोटो घेऊन उघडपणे हे सगळे समर्थक या कार्यक्रमासाठी, दसरा मेळाव्यासाठी इथे दाखल झालेले आहेत. बीडमध्ये नेमकं काय चाललंय असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आहे आणि तरीही त्याचे फोटो घेऊन अशा पद्धतीने उघडपणे मेळाव्यामध्ये त्याचे समर्थक दाखल झालेले आहेत. एका मंत्र्याच्या कार्यक्रमामध्ये, दसरा मेळाव्याच्या या सोहळ्यामध्ये आरोपीचे फोटो घेऊन कार्यकर्ते उजळ माथ्यानं फिरतायत, हे अत्यंत धक्कादायक म्हणावं लागेल.